नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची जी काही विविध नामं आलेली आहेत त्या नामांचे अर्थ थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला 15वा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपल्यापैकी जे व्ह्युअर्स आत्ता या चॅनलवरती नव्याने आले असतील, जे माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असतील, त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे विविध प्रकारचे अर्थ मला समजलेले मी तुम्हाला समजावण्याचा यथाशक्ती प्रयत्न करत आहे ते तुम्हाला देखील व्यवस्थितपणे समजतील. त्याचप्रमाणे आत्तापर्यंत ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तुमच्या एका सबस्क्रिप्शन बटन प्रेस केल्यामुळे मला असेच अधिकाधिक माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याकरता आणि त्यासाठी अभ्यास करण्याकरता प्रोत्साहन मिळतं. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्षः कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः. या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे लोकाध्यक्षः. आणि यानंतर अध्यक्ष या नावाचा वापर करून अजून दोन नावं यापुढे आलेली आहेत, सुराध्यक्षः आणि धर्माध्यक्षः. लोकाध्यक्षः, सुराध्यक्षः आणि धर्माध्यक्षः या तिन्ही नावांचा आपण एकामागे एक क्रमाने एकत्रपणे विचार करणार आहोत. सर्वप्रथम आपण अध्यक्ष या शब्दाचा अर्थ समजून घेऊया. अध्यक्ष या शब्दाचे एकूण तीन अर्थ आहेत. पहिला अर्थ आहे जो निरीक्षण करतो तो. दुसरा अर्थ आहे अधिष्ठाता. अधिष्ठाता म्हणजे ज्याचं स्थान अढळ असं आहे, न हलणारं आहे. कुठल्याही समूहामध्ये किंवा समुदायामध्ये ज्याचं स्थान अतिशय उंचावरती आहे, अतिशय उच्च आहे आणि ते कधीही न ढळणारं असं आहे, अढळ असं स्थान आहे, त्यामुळे ज्याला अधिष्ठाता असं म्हटलं जाऊ शकतं त्याला देखील अध्यक्ष असंच ओळखलं जातं. हा झाला अध्यक्ष या शब्दाचा दुसरा अर्थ. आणि अध्यक्ष या शब्दाचा तिसरा अर्थ असा आहे, जो कुठल्याही समूहामध्ये, कुठल्याही समुदायामध्ये प्रधान असतो, मुख्य असतो, त्याला अध्यक्ष असं म्हटलं जातं. आपण इंग्लिशमध्ये त्याला प्रेसिडेंट असं देखील म्हणतो.
अशा पद्धतीने अध्यक्ष या शब्दाचे तीन अर्थ आहेत. तर इथे भगवान श्रीहरी विष्णूंना एकूण तीन प्रकारचे अध्यक्ष असं संबोधित केलेलं आहे. पहिलं आहे लोकाध्यक्ष, दुसरं आहे सुराध्यक्ष आणि तिसरं आहे धर्माध्यक्ष. आपण सर्वप्रथम लोकाध्यक्ष या शब्दाचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करूया. यासाठी आपल्याला सर्वप्रथम लोक या शब्दाचा अर्थ समजून घ्यावा लागेल. संस्कृतमध्ये लोक या शब्दाचा अर्थ अशाप्रमाणे सांगता येऊ शकतो, लोक्यन्ते इति लोकाः, जे आपल्या दृष्टीला गोचर होतात, जे आपल्या डोळ्यांना दिसतात त्यांना लोक असं म्हटलं जातं. आणि आपण प्रामुख्याने लोक या शब्दाचा अर्थ असा घेतो की या समस्त विश्वामधील, समस्त ब्रह्मांडामधील जे काही प्रमुख भाग आहेत, प्रभाग आहेत, त्यांना आपण लोक अशा नावानं ओळखतो. आपल्या सनातन धर्मामध्ये एकूण 14 प्रकारचे लोक सांगितले गेले आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम येते आपली पृथ्वी, ज्याला भूलोक असं म्हटलं जातं, आणि पृथ्वीच्या वरती आणि पृथ्वीच्या खालती असे एकूण 7 आणि 7 असे क्रमाने वरती आणि खालती असे 7-7 लोक येतात आणि एकूण 14 लोक आपल्या सनातन धर्मामध्ये सांगितले गेले आहेत. पृथ्वी धरून पृथ्वीपासून वरती जे काही 7 लोक क्रमाने येतात त्यांची नामं याप्रमाणे आहेत आणि त्यांची सुरुवात भू या नामानं होते. भू म्हणजे पृथ्वी. भू, भुवः, स्वाहा, महः, जनः, तपः आणि सत्यम किंवा ब्रह्मलोक. सत्यलोक म्हणजे ब्रह्मलोक. असे एकूण 7 लोक पृथ्वी धरून पृथ्वीच्या वरती आहेत आणि पृथ्वी धरून पृथ्वीच्या खालती असे एकूण 7 प्रकारचे लोक सांगितले गेले आहेत आणि त्यांची नावं याप्रमाणे आहेत. अतल, वितल, सुतल, रसातल, तलातल, महातल आणि पाताल किंवा ज्याला आपण पाताळ असं देखील म्हणतो. आपण ढोबळमानाने या 14 लोकांना स्वर्ग, पृथ्वी किंवा मृत्यूलोक आणि पाताळ अशा पद्धतीनं संबोधित करतो. जे परमात्मा परमेश्वर भगवान श्रीहरी विष्णू स्वर्ग, पृथ्वी किंवा मृत्यूलोक आणि पाताळ या तीनही लोकांचे स्वामी आहेत, या तीनही लोकांचे जनक देखील आहेत, पालनकर्ता देखील आहेत आणि या तीनही लोकांमध्ये जो काही संहार होतो तो देखील त्यांच्याच महादेव रूपाच्या इच्छेनं होतो. अशा अर्थाने या तीनही लोकांचे स्वामी असल्यामुळे त्यांना लोकाध्यक्ष अशा संज्ञेनं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सुराध्यक्ष. सुराध्यक्ष या नामाचा अर्थ समजून घेताना आपल्याला सर्वप्रथम सुर म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल. सुर या शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ अशा पद्धतीनं सांगितला गेलेला आहे जो आपल्याला वाल्मिकी रामायणामध्ये देखील आढळतो. सुरायाः प्रतिग्रहात सुरा इति ख्याताः.
देवांनी सुरेचं प्रतिग्रहण केल्यामुळे, सुरेचा उपहार स्वरूपामध्ये स्वीकार केल्यामुळे त्यांना सुर अशा नावानं ओळखलं जाऊ लागलं. हा उल्लेख आपल्याला वाल्मिकी रामायणामध्ये देखील सापडतो. काही जणांना असं वाटतं की सुरेचं प्रतिग्रहण म्हणजे काय, सुरा प्यायली म्हणजे दारू प्यायली आणि त्यामुळे जी नशा येते त्यामुळे मनुष्य एका धुंद अवस्थेमध्ये वावरतो. आपल्याला तर हे माहीत आहे, परंतु सुरेच्या प्रतिग्रहणाचा असा अर्थ नाहीये मित्रांनो. आपणास नक्कीच माहीत आहे, पूर्वीच्या काळामध्ये सनातन धर्मामध्ये यज्ञ संस्कृती विद्यमान होती आणि त्या यज्ञ संस्कृतीमध्ये यज्ञामध्ये अर्पण करण्याकरता ज्या काही गोष्टी वापरल्या जायच्या, जी काही हवीर द्रव्य वापरली जायची, त्या सर्व द्रव्यांमध्ये एक द्रव्य सुरा देखील होतं. आणि आपणास तर माहीत आहे, सुरा म्हणजे दारू, ज्याला आपण अल्कोहोल असं इंग्लिशमध्ये ओळखतो आणि अल्कोहोल हे अतिशय ज्वालाग्राही असतं. त्यामुळे सुरा यज्ञामध्ये अर्पण केल्यानंतर अग्नीची ज्वाळा अधिक उंच उठायची आणि सुरेचं प्रतिग्रहण देवांनी केलं असं देखील सुरा अर्पण करताना मानलं जायचं. ज्या देवांना सुरेची आहुती दिली जाते त्यांना सुरेच्या प्रतिग्रहणामुळे किंवा सुरेच्या उपहार स्वरूपामध्ये स्वीकार केल्यामुळे, सुरेचं अर्पण स्वीकार केल्यामुळे सुराहा असं या देवांना ओळखलं जाऊ लागलं. आणि हे देव तर अनेक विध नावांनी ओळखले जातात, इंद्रदेव, वरुणदेव, वायुदेव इत्यादी. अशा अर्थाने जे सुर आहेत त्या सर्व सुरांमध्ये जे अग्रणी आहेत, या सर्व सुरांमध्ये ज्यांना अढळ असं स्थान प्राप्त आहे असे देवादिदेव महादेव आणि देवांचे नित्य स्वरूपामध्ये पक्ष घेणारे भगवान श्रीहरी विष्णू या दोघांना देखील सुराध्यक्ष या नावानं इथं संबोधित केलेलं आहे. आणि सर्व विद्वान पंडित अशा लोकांमध्ये जे अग्रणी आहेत, जे सर्व विद्वानांमधील विद्वान आहेत आणि किंबहुना विद्येचे जनकच असल्यामुळे ज्यांच्या इतकी विद्या इतर कुठल्याही विद्वानाकडे नाही, अशा भगवान श्रीहरी विष्णूंना इथे सुराध्यक्ष या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे धर्माध्यक्ष, म्हणजे धर्माचे अध्यक्ष. धर्म म्हणजे काय? शास्त्रसंमत आचरण एका विशिष्ट क्रमाने करण्याची जी पद्धत आहे, एका विशिष्ट क्रमाने करण्याचं जे विधान आहे त्याला धर्म अशा पद्धतीने ओळखलं जातं. या लोकाला जो धारण करतो आणि हा लोक म्हणजे मृत्यूलोक किंवा पृथ्वीलोक ज्याला धारण करतो त्याला देखील धर्म अशा पद्धतीनं ओळखलं जातं. ही झाली धर्म शब्दाची अतिशय सोप्या भाषेमधली व्याख्या. अनादि अनंत अशा परमेश्वरापासून निर्माण झालेला आपला सनातन धर्म आहे आणि आपल्या सनातन धर्माच्या व्यतिरिक्त जे काही इतर धर्म या विश्वामध्ये विद्यमान आहेत त्या सर्व धर्मांची शिकवण एकच आहे की आपल्या सर्वांचा परमेश्वर एकच आहे, सबका मालिक एक. भगवान श्रीहरी विष्णूंना आपल्या सनातन धर्माचे अग्रणी अधिष्ठाता देव म्हणून धर्माध्यक्ष या नावानं इथं संबोधित केलेलं आहे.
भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंनी आपल्या सर्वांना एक कालातीत असं वचन दिलेलं आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. या विश्वामध्ये जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, अधर्माचरण वाढू लागतं, सज्जन लोकांचं उत्पीडन वाढू लागतं, तेव्हा सज्जनांच्या संरक्षणाकरता, त्यांच्या उद्धाराकरता आणि दुर्जन लोकांना दंडित करण्याकरता, त्यांचा संहार करण्याकरता विविध अवतारांमध्ये मी पृथ्वीवरती स्वतःला उत्पन्न करतो, असं कालातीत वचन परमात्मा परमेश्वर भगवान श्रीकृष्णांनी, जे भगवान श्री विष्णूंचे अवतार आहेत, त्यांनी आपल्या सर्व मानवजातीला भगवद्गीतेमध्ये दिलेलं आहे. अशा अर्थाने आपल्या धर्माचे, सनातन धर्माचे जे अध्यक्ष आहेत त्यांना धर्माध्यक्ष या नावानं इथं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे कृताकृतः. कृताकृतः या नामाचा अर्थ समजून घेताना आपल्याला कार्य आणि कारणभाव थोडक्यात समजून घ्यायला लागेल. कुठलंही कार्य करत असताना त्यामागे एक विशिष्ट असं कारण असतं आणि ते कार्य करणारा जो असतो तो असतो कर्ता आणि ते कर्त्याकडून करवून घेणारा असतो तो असतो करविता. आणि हे जे कारण असतं कुठल्याही कार्याच्या मागे, ते जे कारण असतं ते प्रामुख्यानं दोन प्रकारचं असतं. एक असतं उपादान कारण आणि दुसरं कारण असतं निमित्त कारण. आपण एक अतिशय साधं उदाहरण विचारात घेऊया. एक कुंभार आहे आणि तो मातीमधून, ओल्या मातीमधून विविध आकाराची मातीची भांडी, मातीची मडकी तयार करत आहे. अशा प्रकारे मातीतून विविध प्रकारची भांडी, विविध आकाराची मडकी निर्माण करणे हे झालं त्या कुंभाराचं कार्य आणि हे कार्य करणारा कुंभार हा झाला कर्ता. यामध्ये जी माती भांडी निर्माण करण्याकरता कुंभार वापरत आहे त्या मातीला म्हटलं जातं उपादान कारण. कुंभाराची जी शक्ती, जे कौशल्य ह्या कार्याकरता वापरलं जात आहे ते झालं या कार्याचं निमित्त कारण. अशा पद्धतीने उपादान कारण आणि निमित्त कारण अशी दोन कारणं कुठल्याही कार्याच्या मागे असतात. कुंभार हा झाला या कार्याचा कर्ता आणि त्याच्या मागून हे कार्य करवून कोण घेतात म्हणजे करविता कोण आहे, तर ते आहेत परमेश्वर भगवान श्रीहरी विष्णू. अशा अर्थानं जो कार्य पण आहे, कारण पण आहे आणि कार्यकारण भाव ज्यानं निर्माण केला, जो कर्ता देखील आहे आणि करवता देखील आहे, तो जो परमेश्वर आहे त्याला इथं कृताकृतः अशा अर्थानं संबोधित केलेला आहे. निष्काम भावनेतून केलेल्या कर्मांमुळे भगवंतांच्या विविध अवतारांनी केलेली कर्म ही अतिशय दिव्य आहे असं स्वतः भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. जन्म कर्म च मे दिव्यम.
भगवंत आपल्या हातून अतिशय सहजपणे कार्य करत असतात आणि इतरांच्या हातून देखील अतिशय सहजपणे ती कार्य करवून घेत असतात. तरी देखील त्या कार्यांचा कुठलाही अहंकार त्यांना बाधत नाही आणि त्या कार्यांच्या फळामध्ये ते कधीही गुंतून पडत नाहीत. आणि हाच उपदेश भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये सांगितलेला आहे. आपल्या हातून घडणारी कर्म, मग ती छोटी असतील किंवा मोठी असतील, ती सर्व कर्म आपण आपल्याकरता करत नसून आपल्या भगवंतांकरता, आपल्या देवतेकरता करत आहोत असा विनम्र भाव आपल्या कर्म करण्यामध्ये ठेवणे, आपलं पूर्ण मन एकाग्र करून आपली पूर्ण शक्ती आणि कौशल्य पणाला लावून ही कर्म करणे आणि ह्या कर्मांच्या फळाची कुठलीही अपेक्षा न ठेवता ही कर्म भगवंतांना अर्पण करणे, ह्यालाच निष्काम कर्मयोग असं ओळखलं जातं. आणि ह्या निष्काम कर्मयोगाची शिकवण ज्या भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये दिलेली आहे त्यांना उद्देशून कृताकृत हे नाम या श्लोकामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून वापरलेलं आहे. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे चतुरात्मा. चतुर म्हणजे चौथा. चतुर हा शब्द 4 ही संख्या दर्शवतो आणि चतुर आत्मा म्हणजे चौथा आत्मा. आता याचा अर्थ समजून घेताना आपला हा मनुष्य देह किंबहुना कुठल्याही प्राणीमात्राचा देह कसा बनला याचा आपल्याला अतिशय थोडक्यात विचार करावा लागेल. पंचमहाभूतांपासून आपलं हे शरीर बनलेलं आहे. यामध्ये 5 प्रकारचे प्रमुख प्राण आहेत, हे आपण मागील एका व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. असा पंचप्राणात्मक पंचमहाभूतातून निर्माण झालेला मनुष्य देह, या देहामध्ये दुसरा भाग असतो तो म्हणजे लिंग शरीर किंवा लिंगदेह, ज्याला तुकाराम महाराजांनी 12 अभंगांमध्ये असं म्हटलेलं आहे, तया दिसे रूप अंगुष्ठ प्रमाण अनुभवी खूण जाणतीजे. या लिंगदेहाला आपल्या शरीराचा दुसरा भाग म्हणून ओळखलं जातं किंवा दुसरा आत्मा म्हणून देखील ओळखलं जातं. आपल्या शरीराचा तिसरा भाग असतो त्याला कारणदेह असं म्हटलं जातं. आणि चौथा भाग असतो मित्रांनो तो आहे आपला जीवात्मा, जो परमात्मा परमेश्वर भगवान श्रीहरी विष्णूंचाच अंश आहे. असा जो आपल्या शरीराचा किंबहुना कुठल्याही प्राणीमात्राच्या शरीराचा चौथा आणि अविभाज्य असा भाग आहे, जो जीवात्मा आहे आणि जो परब्रह्म परमात्म्याचाच अंश आहे, त्याला उद्देशून चतुरात्मा असं इथं म्हटलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे, आपणा सर्वांना तो नक्कीच माहीत आहे. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. अशा अविनाशी अनादि अनंत परमेश्वराचाच अंश असलेल्या आपल्या जीवात्म्याला या श्लोकामध्ये चतुरात्मा या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं नाम आहे चतुर्व्यूहः.
चतुर्व्यूह म्हणजे काय? चार प्रकारचे व्यूह. यातला जो व्यूह शब्द आहे मित्रांनो, तो भगवंताच्या स्वरूपाचा विस्तार दर्शवणारा शब्द आहे. स्वतः भगवान श्रीकृष्ण म्हणजे वासुदेव, त्यांचा भाऊ किंवा त्यांचे मोठे बंधू म्हणजे संकर्षण, त्यांचे चिरंजीव म्हणजे प्रद्युम्न आणि श्रीकृष्णांचा नातू अनिरुद्ध यांच्या नावाने भगवान श्रीहरी विष्णूंची एकूण चार प्रकारची प्रमुख स्वरूप किंवा एकूण चार प्रकारचे व्यूह वैष्णव संप्रदायामध्ये मानले गेलेले आहेत. आणि या प्रत्येक व्यूहांमध्ये प्रत्येकी 3 असे एकूण 12 उपव्यूह देखील किंवा व्यूहांतर देखील मानली गेलेली आहेत. आणि या उपव्यूहांची नावं याप्रमाणे आहेत. वासुदेव या प्रमुख व्यूहामध्ये एकूण 3 उपव्यूह येतात आणि त्यांची नावं आहेत केशव, नारायण आणि माधव. यापुढचा व्यूह आहे संकर्षण. संकर्षण व्यूहामध्ये एकूण 3 प्रकारचे उपव्यूह येतात आणि त्यांची नावं याप्रमाणे आहेत: गोविंद, विष्णू आणि मधुसूदन. यापुढचा व्यूह आहे तो आहे प्रद्युम्न. आणि प्रद्युम्न व्यूहामध्ये जी 3 व्यूहांतर किंवा 3 उपव्यूह मानले गेले आहेत ते व्यूह याप्रमाणे आहेत: त्रिविक्रम, वामन आणि श्रीधर. आणि शेवटचा व्यूह आहे, चौथा व्यूह आहे, तो आहे अनिरुद्ध. अनिरुद्ध या व्यूहामध्ये एकूण 3 व्यूहांतर किंवा 3 उपव्यूह आहेत आणि त्यांची नामं याप्रमाणे आहेत: ऋषिकेश, पद्मनाभ आणि दामोदर. असे एकूण 12 प्रकारचे उपव्यूह आपल्या सनातन धर्मामध्ये मानले गेले आहेत. आपणास तर माहीत आहे की भगवान श्रीहरी विष्णूंनी त्यांच्या एकूण 4 हातांमध्ये 4 विविध प्रकारची चिन्ह धारण केलेली दिसतात. ती आहेत शंख, चक्र, गदा आणि पद्म. हे जे एकूण 4 व्यूह आहेत आणि त्यांचे प्रत्येकी 3 असे जे 12 उपव्यूह आहेत त्या प्रत्येकाच्या 4 हातांमध्ये या सर्व चिन्हांचा जो क्रम आहे त्या विशिष्ट क्रमानुसार देखील भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध स्वरूपांची उपासना आपल्या सनातन धर्मामध्ये केली जात होती. आणि अशा पद्धतीने प्रत्येक स्वरूपाच्या उपासनेतून, ध्यानधारणेतून विशिष्ट पद्धतीचं फळ साधकाला, भक्ताला प्राप्त होत होतं. उदाहरण जर घ्यायचं झालं मित्रांनो, तर वासुदेव या व्यूहामध्ये केशव नावाचा उपव्यूह आहे. आपण आत्ताच ते पाहिलं. या केशव स्वरूपामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या हातांमध्ये आपण जर उजव्या खालच्या हातापासून सुरुवात केली तर प, शं, च आणि ग ह्या क्रमानं चिन्ह दिसतात, म्हणजे पद्म, शंख, चक्र आणि गदा. अर्थात केशव स्वरूपामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या खालच्या उजव्या हातामध्ये पद्म किंवा कमळ आहे, उजव्या वरच्या हातामध्ये शंख आहे, डाव्या वरच्या हातामध्ये चक्र आहे आणि डाव्या खालच्या हातामध्ये त्यांनी गदा धारण केलेली आहे. अशा पद्धतीनं भगवान श्रीहरी विष्णूंचं जे केशव स्वरूप आहे त्या स्वरूपाची उपासना ज्याप्रमाणे आपण विघ्न निवारणाकरता श्री गणेशांची उपासना करतो त्याच पद्धतीने विश्वक्सेन या स्वरूपामध्ये सनातन धर्मामध्ये केली जात होती.
अशा अर्थाने ज्यांचे चार प्रमुख व्यूह आहेत, चार प्रमुख स्वरूप आहेत, त्या भगवान श्री हरी विष्णूंना चतुर्व्यूह या नामानं या श्लोकामध्ये संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्री हरी विष्णूंचं नाम आहे चतुर्दंष्ट्रः. आपल्या तोंडामध्ये जे दात असतात त्या दातांमध्ये ज्यांचा आकार सर्वाधिक मोठा असतो त्या दातांना दंष्ट्र असं ओळखलं जातं. काही जणांना असं वाटतं की दंष्ट्रचा अर्थ होतो दाढा, पण तसं नाहीये मित्रांनो. दंष्ट्रचा अर्थ होतो सुळे, जे टोकदार देखील असतात आणि आकाराने मोठे देखील असतात आणि ज्यांच्या तोंडामध्ये वरच्या बाजूला दोन आणि खालच्या बाजूला दोन असे एकूण चार सुळे असतात, त्या सिंह, वाघ आणि सर्प या तिघांना उद्देशून चतुर्दंष्ट्र अशी संज्ञा आहे. भगवान श्री विष्णू स्वतः शेषशय्येवरती पहुडलेले आहेत. जगन्मातेची वाघ आणि सिंह ही वाहनं आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे. आपल्या सनातन धर्मामध्ये आपण एकूण 9 प्रकारच्या नागांना पूजनीय मानतो. भगवान श्रीहरी विष्णूंचा नृसिंह अवतार आपणा सर्वांना माहीत आहे, ज्या अवतारामध्ये त्यांचं मस्तक जे होतं ते सिंहाचं होतं आणि जे शरीर होतं ते मनुष्याचं होतं. आणि या मस्तकामध्ये पर्यायाने सिंहाच्या मुखामध्ये एकूण वरच्या बाजूला 2 आणि खालच्या बाजूला 2 अतिशय मोठे आणि टोकदार असे सुळे होते. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंच्या नृसिंह अवताराला देखील चतुर्दंष्ट्र या नावानंच ओळखलं जातं. आणि सिंह असो, वाघ असो, सर्प असो किंवा नृसिंह अवतार असो, चतुर्दंष्ट्र हे भगवान श्रीहरी विष्णूंचं जे स्वरूप आहे ते भयाचं निवारण करणारं आहे, संकटांचा विनाश करणारं आहे. अशा पद्धतीचं पूजनीय स्वरूप ज्यांनी धारण केलं त्या परमात्मा परमेश्वर भगवान श्री विष्णूंना उद्देशून चतुर्दंष्ट्र असं इथं म्हटलेलं आहे. यापुढचं भगवंताचं नाव आहे चतुर्भुज. चतुर्भुज म्हणजे काय याचा अर्थ आपल्याला एकूण दोन पद्धतीनं पाहावा लागेल. पहिला अर्थ आहे चतुर म्हणजे चार, ज्यांनी आपल्या चार भुजांमध्ये, चार हातांमध्ये शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेली आहेत त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथे चतुर्भुज असं संबोधित केलेलं आहे. परंतु चतुर या शब्दाचा दुसरा अर्थ होतो सहस्र किंवा अगणित. ज्यांच्या अगणित भुजा आहेत, सहस्र भुजा आहेत, अशा विश्वरूप दर्शन देणाऱ्या भगवान श्रीकृष्णांना, भगवान श्रीहरी विष्णूंना इथं चतुर्भुज या नावानं संबोधित केलेलं आहे. नमोस्त्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षी शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारणे नमः. ज्यांच्या भुजा सहस्र आहेत आणि त्यामुळे अतिशय विराट स्वरूपामध्ये भुजा पसरलेल्या ज्यांच्या दिसत आहेत त्या परमेश्वर भगवान श्री विष्णूंना इथं चतुर्भुज म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला रोज आकाशामध्ये जे भगवान सूर्यनारायण दर्शन देतात त्या सूर्यनारायणांची किरणं देखील सहस्र दिशांना पसरलेली आहेत, चारी दिशांना पसरलेली आहेत. या अर्थाने भगवान सूर्यनारायण यांना उद्देशून देखील चतुर्भुज हे नाम इथं वापरलेलं आहे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, नामांचा अर्थ विशद करण्याचा हा अतिशय विनम्र प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला देखील विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकेल. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.